तर व्हिडिओ चालू करण्यापूर्वी पहिली गोष्ट सांगतो की कृपया चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा. मी पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे आपल्यासारखा. माझा अजून चॅनल छोटा आहे, पण आपल्या भावंडाचा किंवा आपल्या मुलाचा चॅनल कसा मोठा होईल यासाठी आपण पण एक सबस्क्राईब आणि लाईक शेअर दिला पाहिजे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही मोठमोठ्या ह्यांचा व्हिडिओ बघणार, पण ही जी आपली सामान्य माणसाची जी माहिती असतो किंवा अनुभव असतो हा फार मोठा असतो आणि या फार मोठ्या अनुभवातून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज थोड्या वेगळ्या विषयावर आपण बोलणार आहोत. harbhara उत्पन्न जर दुप्पट करायचं असेल तर काय करायला लागते ते तुम्हाला मी सांगतो. तर मागं आता बघू शकता तुम्ही, आमची मातोश्री आहे तिकडे, चुलते आहेत. तर ते काय करायला आले ते तुम्हाला मी थोडा सांगतो. तर पहिलं तर आता एक वातावरण साफ झालेलं आहे, आज बघू शकताय पूर्ण लक्क प्रकाश आहे, ऊन चांगला आहे, त्यामुळे आळी वगैरे मरण्याच्या किंवा जाण्याचे चान्सेस यामध्ये वाढतात. तरी पण आपण एक आज फवारणी घेणार आहोत, त्याबद्दल पण मी तुम्हाला त्या फवारणीवेळी माहिती देईन. तर पहिला मी सांगतो की harbhara उत्पन्न जर वाढवायचं असेल तर हरभऱ्याला फुलकळी लागण्याच्या आधी harbhara खुडून घ्यायचा आहे. त्याचा शेंडा जो आहे तो खुडून घ्यायचा आहे, कट करून घ्यायचा आहे. तो आमचा आता जवळजवळ आता हे 1 एकर क्षेत्र आहे, 5 ते 7 सऱ्या राहिलेल्या आहेत, सगळा शेंडा खुडून झालेला आहे. तुम्हाला मी दाखवतो की शेंडा कसा व कुठल्या पद्धतीने खुडतात आणि त्याचे फायदे काय आहेत ते मी तुम्हाला सांगतो. आता हे बघताय तुम्ही, तर हे शेंडा असा खुडून घेतलेला आहे. हे बघा, हे आता कुठल्याही हरभऱ्याचा बघा, हे आता शेंडा असा खुडून घेतलेला आहे. आता तुम्ही लांबपर्यंत बघू शकताय, मेन जे जेटे शेंडे आहेत ते खुडून घेतलेले आहेत. हे बघा, हे असा खुडून घेतलेला आहे. तर हे खुडून घेण्यामागचं कारण हे आहे की आता ऑलरेडी ह्याला फुटवा जर बघितला तुम्ही तर भरपूर आहे आणि हा शेंडा खुडून घेतल्यामुळं इथून निघणारा जो फुटवा आहे, हे बघा, हा जो फुटवा आहे त्याचं दुभागीकरण होतं आणि डबल प्रमाणात हे फुटवे वाढतात. साहजिक आहे, फुटवे वाढल्यामुळे शेंडे वाढतात आणि हरभऱ्याची वाढ अजून चांगली होते, त्याला फुटवा चांगला निघतो आणि फुटवा चांगला निघाल्यामुळे याला जो हरभऱ्याचं फुलं आहे ते फुलं अधिक प्रमाणात लागतं आणि फुलं अधिक प्रमाणात लागल्यामुळे हरभऱ्याचे सुद्धा उत्पन्न आपले दुप्पट ते तिप्पट होण्याचे चान्स वाढतात. आता हे बघा, हे आता इथं दिसते, हे फुल लागाय आता म्हणजे चालू झालेलं आहे. असं एखादं कुठेतरी फुल दिसलं की पटकन आपण harbhara खुडून घ्यायचा आहे. harbhara खुडण्याचा कालावधी तर हा फुलाच्या आधीच खुडायचा आहे. फुल आल्यावर खुडून मित्रांनो उपयोग नाही, कारण harbhara मागं पुढं होणार आहे. आता हे बघा, harbhara खुडायचं चालू आहे. इकडं डाव्या बाजूला आमच्या मातोश्री आहेत आणि उजव्या बाजूला चुलते आहेत. तर अशा पद्धतीने आता जवळजवळ हे एकर एकर क्षेत्र आहे, निम्म्यापासून पलीकडे झालेलं आहे, इकडचं निम्मा भाग झालेला आहे. आता इकडच्या फक्त 5-7 सऱ्या खुडायच्या राहिलेल्या आहेत. हे आज खुडून पूर्ण करायचं आहे, कारण जास्त मागं पुढं करायचं नाही. 2 ते 3 दिवसात हे सगळं खुडून घ्यायचं आहे, कारण एकसारखा जर harbhara तुम्हाला आणायचा असेल तर harbhara हा असाच येणार. आता तुम्ही बघाल तर मागचे जे आपण कीटकनाशक म्हणजे निमार्क आणि जे काय म्हणायचं वर्मी वॉश म्हणजे गांडुळाचं जे पाणी असतं बेडमधलं निघलेलं आपलं, ते मारल्यामुळं हरभऱ्याची वाढ किती झटपट झाली हे तुम्हाला याच्यात दिसून येते. harbhara कसा वाटतोय ते पण मला सांगा. हे बघा, एकसारखा harbhara आहे, सगळीकडे जिकडं बघाल तिकडं एकसारखा harbhara आहे. तर मित्रांनो, हा harbhara खोडूनच घ्या. जर तुम्हाला उत्पादन जर चांगलं काढायचं असेल तर एकरी 15 क्विंटलपर्यंत जर तुम्हाला उत्पादन काढायचं असेल तर हे केल्याशिवाय पर्याय नाही. जर तुम्ही असाच ठेवला तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त उत्पन्न कमी होतं आहे, फुटवा कमी होतो आहे. एक शास्त्र आहे पिकाचं मित्रांनो, जर कोणत्याही पिकाचा तुम्ही योग्य वेळेत शेंडा जर काढला, आता आपण ऊसाचंच बघा, ऊसाचंच जर आपण जेटा काढला तर ऊसाला फुटवे होतात. का काढतो आपण जेटा? कारण जेटा काढल्यामुळे ऊसाला बाजूने फुटवे चांगले येतात. तशाच प्रकारे harbhara किंवा इतर पिकासुद्धा आहे, तुम्ही शेंडा कापा, त्याला फुटवे चांगले होतील आणि तुम्हाला फळधारणा आणि फुलधारणा आणि फळधारणा चांगली होईल. तर अशा पद्धतीने जर उत्पन्न वाढवायचं असेल तर ही गोष्ट नक्की करा. आणि पुन्हा एकदा सांगतो की फुलावस्थेच्या आधी किमान 5 ते 10 दिवस हे करा. तर अशा पद्धतीने harbhara खोडून घ्या. harbhara खोडायची योग्य पद्धत तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीने खोडायचं आहे. हे आता कसं जुन्या महिलांचा वगैरे त्याच्यावर हात चांगला बसलेला असतोय. मी पण खोडत आहे. ज्या आता आज हे संपून घ्यायचं आहे, कारण कीटकनाशक आळीसाठी मारायचं आहे. ते कोणतं मारायचं आहे काय ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. म्हणून हे आज संपून घ्यायचं आहे. एकदा कीटकनाशक मारलं की मग ते आपल्या मनानं सुरायला लागते. थोडं त्याच्यामध्ये टॉनिकसुद्धा मिक्स करणार आहोत. ते कोणतं काय ते मी सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये डिटेल सांगेन. तर दुसरी गोष्ट अशी आहे की माणसानं पण जरा विचार करा. शेतकरी आपलं एवढं कष्ट करतो, त्याच्यावर फवारण्या मारतो, औषधं घालतो आणि कोण पण येतं भाज्या कुडून येतं. आमच्या आता इस्लामपूरच्या मामांचा जर हरभऱ्याचा नुसता देठच ठेवला, त्याची भाजीच कुठं गायबच केल्या. म्हणजे येतात कोण पण आणि खुडून येतात. बरं, खुडायची पण एक पद्धत असते, कधी खुडावा किती खुडावा त्याला एक पद्धत असते. जे आता बाजारात वगैरे विकायला काय काय जण बसतात ते असं कुठं प्लॉट दिसला की काय हे खुडून नेण्याचं काम करतात आणि शेतकऱ्याचं नुकसान होतं. कधीही मित्रांनो एखाद्या कष्टकऱ्याचा नुकसान करू नका, त्याचा तळतळा तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यानं जेवढं कष्ट केलेलं असते त्याला दिवसाचं, वातावरणाचं, सगळ्या संकटांचा सामना करत हे पीक आणण्याचं तो काम करत असतो. आणि त्याचं नुकसान करून जर तुम्ही काही करत असाल तर त्याचा तुम्हाला 100% तळतळाट लागेल. तर मलासुद्धा आता दिवसातनं 4-5 वेळा हेलपाटे घालावे लागतात, कारण रस्त्याकडेला हे मागं या बघा मागं रस्ता आहे, तर या रस्त्याकडेला प्लॉट असल्यामुळं कोण पण येतं, मग जवळच्या जवळ आहे, भाजी लगेच खुडून न्यायची. आता पूर्ण खुडून झाला आहे प्लॉट, पण एखाद्याला काय सांगायचं, त्याला काय कळतच नाही, खुडाय खुडलाय नाही खुडलाय, त्यानं आपलं दिसलं की शेंड शेंड मारायचं आणि खायला न्यायचं. पण एखाद्याचं नुकसान करू नका. आपण पण शेतकरी घराण्यातला आहेत, आपण पण दुसऱ्याचा विचार करा. तुम्हाला जर काय करायचं असेल तर स्वतः शेतात करा, शेत नसेल तर मागून न्या. आता आमच्यासुद्धा बाहेरच्या महिला येतात, आम्ही बोलवतो की बाबा भाजी खुडायचं चालू आहे या, मग काय काय येतात काय काय येत नाही. तुम्हाला कष्ट करायला नको आहे, आयतं सगळं पाहिजे, आयतं काय मिळणार नाही, तुम्हाला कष्ट करावंच लागेल, कष्ट करण्याशिवाय पर्याय नाही. तर अशा पद्धतीने आपण पण स्वतःचा विचार करा, स्वतःहून विचार करा. आपल्या घरात किंवा आपल्यातलं काही वस्तू बिनविचारता जर नेली तर तुम्हाला तुमचा पण जीव किती खालीवर होतो. त्यामुळे अशा पद्धतीच्या काही गोष्टी करू नका. माणूस म्हणून राहावा, माणूस म्हणून जगा आणि दुसऱ्याचं नुकसान करू नका, एवढंच मला सांगायचं आहे. तर अशा पद्धतीने आज इथे आपण थांबणार आहोत. त्यापूर्वी मी एक गोष्ट आणखी सांगतो तुम्हाला, चॅनल subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि ही महत्त्वाची माहिती आहे, ही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.